नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवरती आपण विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी ww.mahayojanadoot.org.in या संकेतस्थळावरती अर्ज करायचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनातर्फे मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक, तर शहरी भागात प्रत्येक 5000 लोकसंख्येमागं एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे आणि हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती सामान्य नागरिकांना देणार आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असला पाहिजे. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं अत्यंत आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आत्ता ज्या काही योजना चालू आहेत त्या सर्व योजनांची माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रति 5000 लोकांमागे शहरी भागात एक व्यक्ती आणि प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व्यक्ती अशा योजना दूतांची निवड मुख्यमंत्री योजना दूत या योजनेच्या मार्फत केली जाणार आहे. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा दाखला, कागदपत्रे, प्रमाणपत्र, अधिवास दाखला, सक्षम अधिकाऱ्याने दिलेला अधिवास दाखला, उमेदवाराने आधार जोडणी केलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि हमीपत्र या सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला नियुक्ती दिली जाणार आहे. ज्यावेळेस तुमची नियुक्ती करायची आहे त्यावेळेस तुम्हाला ही सर्व कागदपत्रे तुमच्या समोर ठेवणं अत्यंत आवश्यक आहेत. आणि या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर 13 सप्टेंबर 2024पर्यंत इच्छुक उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व बेरोजगार तरुणांसाठी 50,000 योजना दूतांची भरती शासनातर्फे केली जाणार आहे. त्याच्यामुळे गावातील जे काही पदवीधारक बेरोजगार आहेत अशा उमेदवारांनी नक्कीच अर्ज करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.